वंदे मातरमचा जयघोष निनादतो, तिरंग्याखाली अभिमान फुलतो. स्वातंत्र्य सैनिकांच्या रक्तानं लिहिलं, हे स्वातंत्र्य आपलं सोन्यासारखं झळकतं, हे स्वातंत्र्य आपलं सोन्यासारखं झळकतं. सन्माननीय प्रमुख पाहुणे, आदरणीय शिक्षकगण, पालकवर्ग आणि माझ्या प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपल्याला गर्वाने, आनंदाने आणि कृतज्ञतेने भरून टाकणारा दिवस आहे. पंधरा ऑगस्ट म्हणजेच आपला स्वातंत्र्य दिन. एकोणीसशे सत्तेचाळीस साली याच दिवशी आपला भारत देश ब्रिटिश सत्तेच्या जोखडातून मुक्त झाला. आपल्या शूर स्वातंत्र्य सैनिकांनी अगणित बलिदान देऊन आपल्याला हे अमूल्य स्वातंत्र्य मिळवून दिलं. माझ्या भारतभूमीने भगतसिंग, राजगुरू, सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी, लोकमान्य टिळक यांच्यासारखे महान वीर घडवले. त्यांनी आपल्या देशासाठी आपल्या प्राणांचीही पर्वा न करता लढा दिला. त्यांचं हे त्यागमय जीवन आपल्या सगळ्यांसाठी प्रेरणादायक आहे. आज आपण लोकशाहीत मोकळ्या श्वासाने जगतो, शाळा कॉलेजला जातो, आपली मते मांडतो, हे सगळं त्यांच्यामुळेच शक्य झालं आहे. पण मित्रांनो, स्वातंत्र्य म्हणजे केवळ गुलामगिरीतून मुक्त होणं नव्हे, तर ती एक जबाबदारीसुद्धा आहे. आपल्या देशाच्या प्रगतीसाठी प्रत्येकाने आपलं योगदान द्यावं लागतं. देश बदलायचा असेल तर आपण स्वतःपासून सुरुवात करायला हवी. आजच्या दिवशी आपण ठरवूया की शिस्तबद्ध जीवन जगू, देशासाठी चांगले नागरिक बनू, पर्यावरणाची काळजी घेऊ आणि आपल्या संविधानाचा आदर करू. तिरंगा हे केवळ एक झेंडा नाही, तर तो आपल्या अस्मितेचं, एकतेचं आणि बलिदानाचं प्रतीक आहे. म्हणूनच त्याचा सन्मान राखणं ही आपली जबाबदारी आहे. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.